समाजकार्यात नेहमीच पुढे असणारे, गोरगरिबांचे प्रश्न पोटतिडकीने मांडणारे, पंढरपूरमधील परिचारक समर्थक असणारे सुरज राठी यांची विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती सदस्यपदी वर्णी लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तशी चर्चाही सध्या सोशल मीडियावर सुरू आहे व त्यांचे हितचिंतक व समर्थक त्यांना साथ देताना व अभिनंदन करताना पाहायला मिळत आहेत. पंढरपूरमधील रस्त्याचे विषय असतील, पंढरपूर कुर्डुवाडी रोडवरील चंद्रभागा नदीवरील पुलावरच्या रस्त्यांचे विषय असतील, तसेच पंढरपूरमधील विविध विषयांवर सुरज राठी हे आंदोलन करताना व प्रत्येक प्रश्न पोटतिडकीने मांडताना पाहायला मिळतात. कोरोनासारख्या महाभयंकर साथीमध्ये लोक आपल्या माणसांच्या जवळ यायला घाबरायचे, त्यावेळी सूरज यांनी जवळपास 450 ते 500 मृतदेहांवर अंत्यसंस्कार केले आहेत. तसेच कोरोना वॉर्डमधील लोकांची मोफत सेवा देखील केली आहे. पंढरपूरमधील प्रत्येक राजकीय नेत्यांचे लाडके असणारे समाजसेवक सुरज राठी हे माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे अत्यंत जवळचे समजले जातात. आता मंदिर समितीच्या नवीन सदस्य निवडी होणार असल्याचं समजतंय. त्यातच सुरज राठी यांच्या नावाची पंढरपूरमध्ये व सोशल मीडियावर जोरदार चर्चा पाहायला मिळते. त्यामुळे प्रशांत परिचारक हे सरकार स्थापन झाल्यानंतर निष्ठावंत असणाऱ्या सुरज राठी यांना संधी देणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.